हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानांतून उगलो जगती, हृदय आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी.
हळूच या हो काय?
हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानांतून उगवलो जगती, हृदय आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी.
बघा, धन्या बघण्यासाठी हर्षद आलाय, हर्षू आली. सकाळ सकाळचं मस्त ऊन झालेलं आहे.
पप्पा, पिपळ दाखवा.
छान वाटतंय.
पिपळ.
मुलं म्हणतात पिपळ दाखवा. हे बघा, आमच्या मागे पिपळ. ते थांबा हर्षद.
कुठं?
जा. ते म्हणे पिपळ दाखवा. हे बघा, हे बघा, हे आमच्या मागे दिसतं एक झाड पिपळाचं. ते बघा, मागे झाड दिसतं एक, खूप जुनं झाड आहे. थांबा रे, इतकं वाढत नका जाऊ. ते म्हणजे पिपळ दाखवा. हे बघा, खूप लांब हो दिसतं ते झाड. असं आम्ही आज धने बघायला आलतो. चला बाय. सूर्य उगलेला आहे आता, सूर्य सूर्य उगलेला आहे. हर्षू हर्षद आले दोघात. हे बघा, इथं आम्ही धने केले, धने. हे बघा धने, हा धना आहे सगळा. हे बघा, याच्यामध्ये रेनपाईप पाथरलेत. हा सगळा धना आहे.
आमच्या
हे बघा, टोटल धना आहे सगळं. टोटल रेनपाईप केलेला आहे. आता हा धना झाला जवळजवळ 15 दिवसात झालेला धना. हे बघा.
आमच्याकडे.
हे बघा.
पाच पाच पाच.
टाका उड्या.
बाबा.
हां.
नाही.
टाका पाण्यात उड्या.
नको.
हां.
नको.
टाका ना.
नाही खाणार. तुम्ही टाका ना, तुम्ही टाका ना. तुम्हाला येतो पोता झालं, तुम्ही टाका टाका.
मला नाही येत.
मग काय नाही. लय भारी पाणी होतं. गवतली.
तुम्हाला पोहायचं का याच्यात?
नको.
पोह ना.
नको.
अरे पोह ना.
हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानातून जगली लो.
हृदय आमची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी.
पडशील पाण्यात.
कुठे खाली नाही. कुठे? पाय नाही. तिकडे नाही. पप्पा इथे हे आम्ही करीत होतो.
तिथे डान्स करतात का? नाचते मोहन असं करतात, ते करतात का? चल.
एक नाही नाही हाय नाही हाय तुला मग दाखव ना. मागे झालं आणि तिकडे. आता बरं झालं आपल्या नाही घातलं, नाही तर माहित पाणी लई घाण. तिथं विहिरी बघ किती पाणी आहे. निळ्याचे पण पाणी. पप्पा, कोणाची विहीर आहे?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
लहान मुलांचा आनंद. आम्ही आलतो चालण्यासाठी, ते पण माझ्या संग आले. बघितलं पाणी मस्तपैकी. बहीण भावांचा विचार.
कोणत्या विहिरीला पाणी आलं?
मी चालत होतो, ते म्हणे चला पप्पा आम्हाला पण यायचंय, चला म्हणलं मग.
पप्पा, त्या घाटाला दोन तोंड कसं काय असते?
हां. हो, ती तिचा प्रश्न असतो. या ठिकाणी घरटं आहे, ते बघा ती.
त्यांना दोन तोंड कसं काय असते?
ते म्हणतात दोन तोंड कसे असतात. हे बघा, हे झाडाला घरटं केलं पक्षींनी. त्यांचं म्हणणं असतं की या घरटं कसं झालं, ते असं विचारतात मला.
हे बघ पप्पा, त्याच्यातून निघली चिमणी बाहेर.
हां, चला.
त्याला ना असं असतं, असं इकडून इकडून असं इकडून मोठा गुलाब, त्याच्यात अंड अंड असतं आणि आणि याच्यातून असं बारीक होल असतं. हर्षू हर्षू मला आणि एक मला आण ना.
चला.
तुला जाड आणले ना?
काय आयलंड सारखं थोडी.
ते बघा ना, किती भारी गोल खालून.
ते बघ, ते लिंबच झाडे म्हणून गोल. ते म्हणते किती भारी आयलंड सारखं. आमचा हर्षद असं म्हणतो. चला चला तुम्ही पुढं.
हो.